झाले बाबा राजाला आपल्या की
नाही, माणसाने मैदानात शिवाय देते माणसं.
हा
जे राजाचे फॅन आहे ते, ते येते ते शिवाय देते ते, राव तुम्ही बैलच पळवा आणताय, त्या राजाकडे बघत नाही. हे बरीच माणसं अशी येऊन म्हणजे लय बोलते मी.
बर. बाबा राव जरा थांबत जावं की राव, आम्ही मुलाखतीला ये- येत असतोय पण सगळी बैल भरून तुम्ही जाता राव.
आता काय
परत बैलगाडी मला मालक म्हणतात आमची नाही घेतली, आमची नाही घेतली.
बरोबर आहे की, पण आता समजी गेलीच की आपण मागच आहे की समजायच्या.
काय सांगाल आपल्या राजानं आणि हरण्यानं म्हणजे पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी जोडी तीन नंबर केला आज, काय सांगाल त्याबद्दल, काय आनंद आहे?
हा काय ना आता काय त्यांचा पळ आहे तेवढंच ती पळणार आहे ती.
शंभर टक्के.
हा
कसं नियोजन वगैरे काय बाबू माने तुमचं काय सकाळपर्यंत तुम्हाला पायरा माहित नव्हता कोणाचा, पायरा लपवतं का हो काय?
बाबू माने नियोजन. आम्ही काय आम्ही नाही नाही आम्ही विचारत नसतो त्याला, लपवायचा प्रश्न येत नाही, पण विचारतच नसतो आम्ही.
हा हा
आम्ही फडावाल्यावर बघतो आपला बैल.
तरी बाबा खरं आनंद तुमचा, ही जोडी ज्यावेळेस पळते त्यावेळेस बऱ्याचशा आठवणी पुसेगाव हिंद केसरी मैदानाशी निगडीत आहेत, तर त्या आठवणी कुठेतरी निघतात का बाहेर, काय सांगाल त्या?
होय, निघते ते शंभर टक्के निघते.
शंभर टक्के. कारण ज्यावेळेस गटाला ही जोडी पाहिली, सेमीला पाहिली, फायनलला पाहिली, त्या आठवणी म्हणजे पुसेगावचं ज्यावेळेस गुलाल घेतलेलं त्यावेळेस तुम्हाला उचलून घेतलेला सर्व तुमचे कार्यकर्ते त्यांनी, काय सांगाल त्याबद्दल?
हम्म हा हम्म नाही नाही ते काय आनंद वेगळाच राहतोय प्रत्येक.
म्हणजे वेगळाच लागतो, आठवणी कायम आहेत शंभर टक्के.
हो वेगळा शंभर टक्के राहते ते, आठवणी राहते त्याचा, आणि उजाळा होतोच त्याला कुठं नाही कुठं अजून.
तरी बाबा हरण्याच्या पळाबद्दल काय सांगाल, कारण ज्यावेळेस ही जोडी पळते नाराज कधी कर म्हणजे होत नाही तुम्ही, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, गुलालाच राहते की जोडी
शंभर टक्के गुलालात असते.
शंभर टक्के. आम्ही निश्चित धरतो गुलाल आपल्याला आहे आज.
हा
नंबर कितवा बी होतो खडा, आम्ही ते नंबरच जाणत नाही, गुलाल महत्वाचा आपल्याला,
गुलाल महत्वाचा आहे, बाकी काय नाही.
हा बाकी काय नाही.
अं, कसं म्हणजे आता राजाला आपला गुलाल झाला, मध्ये पण एक ही जोडी पाहिलेली मला वाटते, एक मैदान सांगली नेवरीचं मैदान झालं, तिथं पण गुलाला राहिलेली गाडी, तर म्हणजे राजाचा हळूहळू रिकव्हरी होते का, काय सांगाल? म्हणजे शंभर टक्के.
होते शंभर टक्के.
आणि पाय वगैरे त्याचा आता कसं आहे, व्यवस्थित टेकवायला लागलाय का?
पाय जरा टेकवायला लागला, टेकवायला लागला.
म्हणजे दवाखान्यात डॉक्टर वगैरे
हा चालू आहे, चालू आहे, ट्रीटमेंट चालू आहे त्याचं.
बराचसा मानसिक त्रास पण झाला असेल बाबा या काळामध्ये, की काय झालंय बाबा राजाला आपल्या की
नाही, माणसाने मैदानात शिवाय देते माणसं.
हा
जे राजाचे फॅन आहे ते, ते येते ते शिवाय देते ते, राव तुम्ही बैलच पळवा आणताय, त्या राजाकडे बघत नाही. हे बरीच माणसं अशी येऊन म्हणजे लय बोलते, मी खाली मुंडी घालून गप्प बसतो आपला.
बर. काय बोलत नाही तुमचा स्वभाव म्हटलं तर एकदम हे आहे, म्हणजे काय त्याला म्हणाय रोखटोक आहे.
नाही, आपण कसं बोलायचं आता आपली चूक आहे ना, कसं बोलायचं आपण.
हा बर
बोला बाबा पारभर तुम्ही चालायचं, आपण ट्रीटमेंट बघत राहायचं.
हा शंभर टक्के.
हां,
चाल चालतंय बाबा, शुभेच्छा तुम्हाला पुढच्या मैदानासाठी.
thank you.